नमस्कार, सुप्रभात मंडळी. आज आहे दिनांक 11 सप्टेंबर, वार आहे गुरुवार. आणि पुढे जाण्यापूर्वी मला आपल्या सगळ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं अगदी मनापासून अभिनंदन करायचं आहे. आता हे मी अभिनंदन का करणार आहे, याच्यासोबतच नाशिकचा कांदा संपूर्ण देशामध्ये कसा विकला जातो आहे आणि महाराष्ट्रामध्ये आवक कशी आहे, कशी घटती आहे, या सगळ्यांची माहिती आज आपण बघणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या सकाळच्या सत्रामध्ये आपण अतिशय वेगळी माहिती आज घेऊन आलेलो आहोत. पुढे जाण्यापूर्वी जे चॅनलला नवीन आहेत त्यांनी इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच आहे. सकाळी सकाळी तुम्ही आमचं अभिनंदन कशासाठी करतायत आणि वर पाटी पण लावलेली आहे अभिनंदन बळीराजा अशी, याचं कारण तुम्ही अभिनंदनाला पात्र आहात. याचं कारण जुलैमध्ये देशाचा महागाईचा जो दर आहे तो 1.55 इतका खाली घसरला आहे. म्हणजे 2017 नंतर तब्बल 8 वर्षानंतर हा दर आता 1.55 वर आला आणि ऑगस्टमध्ये तो 2.10 वर आला. मागच्या महिन्यामध्ये ही महागाईच्या दरातली सर्वात नीचांकी घसरण समजली जाते. रिझर्व्ह बँकेची जी काय अपेक्षा असते ती महागाईचा दर 4% राहायला पाहिजे. मात्र केवळ कांदा उत्पादक आणि एकूणच सगळ्या शेतकऱ्यांमुळे हा महागाईचा दर इतका कमी झाला की खाद्यान्नाच्या याच्यामध्ये तो मायनसमध्ये गेला आहे. म्हणून तुमचं अभिनंदन. याचं कारण मागच्या काही वर्ष आणि विशेषतः यावर्षी खरीप आणि रब्बीमध्ये आपण अतिशय मेहनत घेतली. प्रसंगी रात्र रात्र जागून कांद्याला पाणी दिलं, बियाणांवर कर्ज काढून कर्जबाजारी झाला, बायकोचे दागिने गहाण टाकून त्या पैशातनं कांदाचं बियाणं किंवा बाकीचा खर्च केला आणि या सगळ्या याच्यामध्ये बळीराजाप्रमाणे अक्षरशः आपण स्वतःला मातीत गाडून घेतलं आणि जो कांदा पिकवला आहे त्या कांद्याचे बाजारभाव घसरले. बाजारभाव जेव्हा घसरतात तेव्हा महागाईचा दर कमी होतो आणि या घडीला केंद्र सरकार, केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालय आणि रिझर्व्ह बँक यांना अतिशय आनंद झालेला आहे. अनेक शहरी मध्यमवर्गीय लोक आहेत ते अतिशय आनंदी आहेत, कारण सगळीकडे वेगवेगळ्या आर्थिक घडामोडींच्या वर्तमानपत्रामध्ये महागाईचा दर कमी झाल्याच्या बातम्या आहेत. म्हणून तुमचं अभिनंदन या सगळ्या याच्यामध्ये. आता या सगळ्या याच्यात कांद्याचे बाजारभाव मागच्या महिन्याच्या तुलनेत म्हणजे ऑगस्टच्या तुलनेत किरकोळ बाजारभाव जे आहेत ते आता वाढलेले आहेत. दिल्लीमध्ये कांदा 33 रुपये सरासरी आहे, मुंबईमध्ये 32, कोलकाता आणि चेन्नईमध्ये 30 रुपये सरासरी आहे. तुम्ही जे किरकोळ शहरामध्ये जर गेला तुमच्या तालुक्याला तर कांदा आता साधारण 30 ते 35 रुपये किलो किमान आणि जास्तीत जास्त 60 रुपये किलो किमान कमाल दराने विकला जातोय किरकोळ याच्यामध्ये. आणि हेच कारण आहे की त्यात हे कमी की काय, ही महागाई सुद्धा जास्त वाटते केंद्र सरकारच्या ग्राहक संरक्षण मंत्रालयाला. म्हणून आता 9 तारखेला त्यांनी निविदा काढल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या महानगरांमध्ये 24-24 रुपयांनी ते कांदा गाड्यांच्या माध्यमातून विकणार आहेत. म्हणजे थोडक्यात महागाई कमी करण्यासाठी सगळे प्रयत्न केलेले आहेत या याच्यामध्ये. आणि तुमचे बाजारभाव मात्र आवक वाढलेली जी काही ठिकाणी आहे त्याचं कारण सांगितलं जातं, निर्यात घटली त्याचं कारण सांगितलं जातं, कुठंतरी कांदा खराब झाला असला तरी चांगला कांदा बाजारात येतोय असं सांगितलं जातं. वेगवेगळ्या माध्यमातून बातम्या, नकारात्मक बातम्या पेरल्या जातात आणि तुमचे बाजारभाव दररोज 1 रुपया 2 रुपयांनी पाडले जातात. ऑगस्टच्या तुलनेत सप्टेंबरमध्ये कांद्याचे बाजारभाव जे आहेत सरासरी संपूर्ण देशाचे ते साधारण 3.25% वाढलेले आहेत सामान्य ग्राहकांसाठी. पण शेतकऱ्यांचे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्राचा विचार करता साधारण 8% घटलेले आहेत आणि मध्य प्रदेशचा विचार करता साधारण 17.5% घटलेले आहेत. ॲग्रो शिवारनी नेहमीच विरोधाभास दाखवण्याची भूमिका घेतली आहे. ॲग्रो शिवार बाजारभावाचं विश्लेषण करतोच, त्याचा वेध घेण्याचा प्रयत्न करतोच, त्याचे वेगवेगळे संदर्भ वेगवेगळ्या मंत्रालयातनं अधिकृत आकडेवारी शोधून काढतो. प्रसंगी आम्ही त्या सगळ्यांशी पत्रव्यवहार करतो, माहितीचे अधिकारही वापरून झालेले आहेत. पण या सगळ्यातनं विरोधाभास हाच आहे की एका बाजूला कांद्याचे दर आता महाराष्ट्राचा विचार करता सरासरी 11.5 रुपयांवर आणि मध्य प्रदेशचा विचार करता आता जे आलेले आहेत संपूर्ण राज्याचे 800 रुपयांवर आलेले आहेत. पण तोच कांदा ग्राहकांना 33 रुपये सरासरी रुपये विकला जातोय किंवा 40, 45, 50 रुपयांनी विकला जातोय. मग हा मधला मलिदा कोण मारतोय? हा प्रश्न आमचा नेहमी असतो. आम्ही विचारत राहणार. तुमच्यासाठी प्रसंगी लोक शिव्या देतात, अनेक जे लोक आहेत ज्यांचे हितसंबंध याच्यामुळे दुखावले जातात, ते वाईट कमेंट करतात, पण आम्ही विचारत राहणार की हा मलिदा कोण मारतो आहे. यासाठी तुम्हाला प्रश्न विचारावे लागतील. दिनांक 12 तारखेपासून महाराष्ट्र राज्य कांदा शेतकरी महाराष्ट्र राज्य कांद्याची जी शेतकरी संघटना आहे, महाराष्ट्र राज्य कांदा शेतकरी उत्पादक संघटना, माफ करा, त्यांनी राज्यभर फोन करो आंदोलन सुरू केलंय, सुरू करणार आहेत. त्याच्यामध्ये ते काय करणार आहेत की मंत्री, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, केंद्रीय मंत्री या सगळ्यांना फोन करणार पुढचे 8 दिवस आणि विचारणार की बाबा माझे बाजारभाव का कमी झालेले आहेत. त्याच याच्यामध्ये आणखी एक गोष्ट म्हणजे माजी कृषी मंत्री आणि जे अतिशय दिग्गज राजकारणी आहेत, वयोवृद्ध राजकारणी आहेत, ज्येष्ठ राजकारणी आहेत, शरद पवार हे नाशिकमध्ये 15 तारखेला मोर्चा काढणार आहेत. कांद्याच्या संदर्भात तो सगळा आक्रोश बाहेर काढणार आहे. पण या सगळ्यांना एकच प्रश्न आहे, केवळ सरकारला प्रश्न विचारून चालेल का की जे तुमच्याशी डायरेक्ट खरेदी विक्री करतात त्या बाजार समित्या, ती बाजार साखळी किंवा ती बाजार व्यवस्था यांना सुद्धा तुम्ही प्रश्न विचारायला पाहिजे. आपण शेतकऱ्यांनी एकत्र येऊन यांना प्रश्न विचारायला पाहिजे की बाबा ग्राहकाला हा 33 रुपयाला कांदा जातो आहे, ग्राहकांच्या कांद्याची किंमत वाढलेली आहे, या सगळ्या याच्यातनं माझा वापर राजकारण आणि महागाई कमी करण्यासाठी तुम्ही करता आहेत. विशेषतः अमेरिकेच्या विरोधातलं जे राजकारण चालू आहे त्याच्यासाठी तुम्ही GST कमी केला आणि त्याच्यासाठीच आमच्या किमती घटवलेल्या आहेत. मग आता माझ्या कांद्याला बाबा रे हा भाव 800 आणि 400 रुपये कसा काय देतो? जो कांदा तू 4 रुपयांनी 3 रुपयांनी चोपडा, खाद वगैरे वांदा काढतो त्याच्यामध्ये आणखी हे विकत घेतो, तोच कांदा तू बाहेर हॉटेलवाल्यांना 25 रुपये 40 रुपयांनी कसा काय विकतो? किंवा त्यांना असं हे कसं काय किंवा ग्राहकांना महाग मिळतो? हा प्रश्न विचारायची गरज आहे. असो, आता आपण जे बघणार आहोत, आता तुमचा दुसरा मुद्दा आणि तिसरा मुद्दा की मध्य प्रदेशमध्ये मागच्या 2 दिवसांपासून आवक वाढलेली आहे, विशेषतः रतलाम, शाजापूर आणि त्या परिसरामध्ये. याचं कारण सुद्धा बाजारातली घबराट आहे. बाजारामध्ये एवढी घबराट आता पसरली आहे की शेतकरी घाबरून भाव पडतील या हिशोबाने कांदा बाहेर काढत आहे. अनेकांचा कांदा खराब होत असल्यामुळे पण ते पटकन जे आता 10 दिवसांनी महिनाभरांनी काढणार होते ते आताच बाहेर काढत आहेत. तर त्या संदर्भात एक आणखी चांगली गोष्ट आहे की बाजारात आवक वाढली आहे, तर दुसऱ्या बाजूला साठवणुकीतला कांदा जो आहे तो आता कमी होत आहे. आणि एका माहितीनुसार आपण जो पक्का अभ्यास केलेला आहे, लक्षात घ्या, ॲग्रो शिवार कुठल्या तरी व्हॉट्सअप ग्रुपला व्यापाऱ्यांच्या किंवा ट्रेडर्स या ठिकाणी जाऊन त्यांचे बाजारभाव उचलून रोज तुम्हाला तुमच्या माथी मारत नाही. ही अतिशय पक्की आणि सायंटिफिक डेटा आहे, अधिकृत डेटा आहे. त्याच्या आधारावर हे सगळं अतिशय काय म्हणतात स्पष्टपणे आणि वास्तव तुमच्यापुढे मांडलेलं आहे की बाबा आता तुमच्याकडे कांदा जो आहे साठवणुकीला कमी होतोय. मधल्या काळात आपण एक अभ्यास केला होता, पण आता केवळ नोव्हेंबरपर्यंत पुरेल इतकाच कांदा आपल्याकडे शिल्लक आहे.
फार फार तर इकडे तिकडे होईल रब्बीचा कांदा. मग आता खरीपाचा कांदा कसा येईल, त्याच्यामुळे काय होईल, मग कांदा कमी होतोय तर आमचे बाजारभाव का नाही वाढत? मग माझा प्रश्न हाच आहे की बाबा कांदा कमी होतोय, स्टॉकमधला कांदा संपतो आहे, माल खराब झालेला आहे, चांगला माल कमी आहे, तरी पण बाजारभाव का वाढत नाही, हा प्रश्न तुम्ही विचारायचा आहे बाजार व्यवस्थेला. कारण तुम्ही तर आता महागाई कमी केलेली आहे. आपण सर्व शेतकरी बांधव आता महागाई कमी करण्यामध्ये, राष्ट्रसेवा करण्यामध्ये आपला मोठा हातभार आहे. मग भले आपण कर्जबाजारी झालो तरी चालेल, पण दुसऱ्याची महागाई मात्र तुम्ही यंदाच्या वर्षी कमी केलेली आहे. आता फार वेळ न घेता राज्याची आवक आपण बघूया 2 दिवसांची. महाराष्ट्रामध्ये 8 सप्टेंबर रोजी मी म्हणालो की आकडे अपडेट होतील, 4,40,000 आवक झाली. 9 सप्टेंबर रोजी 3,73,000 क्विंटल आवक झाली आणि 10 सप्टेंबर रोजी काल 1,97,000 क्विंटल आवक झाली. म्हणजे आवक घटीचा ट्रेंड आहे, पण कालची जी आवक आहे 10 सप्टेंबरची 1,95,000, ही थोडीशी वाढू शकते. आज दुपारपर्यंत किंवा संध्याकाळपर्यंत त्याचा आकडा येईल. मध्य प्रदेशमध्ये जी आवक वाढते मी तुम्हाला जे म्हणालो त्यातनं तिथल्या व्यापाऱ्यांनी असं सांगितलं की कांद्याचे बाजारभाव 1 ते 1.5 रुपयापर्यंत आणि काही ठिकाणी 2 रुपयांपर्यंत कमी झालेले आहेत. त्याचा परिणाम महाराष्ट्रावर अल्पसा झालेला आहे. साधारण 50 पैसे ते 1 रुपयांनी अनेक ठिकाणी बाजारभाव कमी झालेला आहे. पण त्याला अनेक कारणं आहेत या सगळ्या याच्यामध्ये, त्याचाही आपल्याला विचार करावा लागेल. कारण अनेक ठिकाणी कांदा जो आहे तो खराब येतो आहे, पण चांगल्या क्वालिटीच्या कांद्याला कसा दर मिळतोय, देशामध्ये नाशिकचा कांदा कसा गाजतोय किंवा सध्या त्याचे काय भाव आहे, अशी तुम्हाला उत्सुकता असेल तर ते पण आपण बघूया आणि या सत्राची आपण जास्तीत जास्त माहितीपूर्ण ते करूया. आता हे दर काल 10 सप्टेंबर रोजीचे आहेत. गुजरातच्या अहमदाबाद इथल्या वासना बाजारामध्ये किमान 800, कमाल 1700 आणि सरासरी 1500. नाशिकच्या कांद्याचे बाजारभाव सांगतोय मी, दुसऱ्या नाही. गुजरातच्या नवसारी बाजारात बिलीमोरा बाजारामध्ये नाशिकच्या कांद्याला किमान 900, जास्तीत जास्त 1900 आणि सरासरी 1400 रुपये भाव मिळतो आहे. पंजाबच्या रूपनगर जिल्ह्यामध्ये 1600, 1900, 1700 असे बाजारभाव आहेत. हरियाणाच्या मेवातमध्ये 1800, 1800 असे बाजारभाव आहेत. त्रिपुराच्या उनकोटी बाजारामध्ये 2300, 2500 आणि 2400 असे बाजारभाव आहेत. उत्तर त्रिपुराच्या कांचनपूर बाजारामध्ये 2500, 2900 आणि 2700 असे बाजारभाव आहे नाशिकच्या कांद्याला. उत्तर प्रदेशच्या बदायूं बाजारामध्ये 1280 किमान, 1500 कमाल आणि 1420 असे बाजारभाव आहेत.
उत्तर प्रदेशच्या बदायूंमधल्या नॉन FQ कांदा जो कमी प्रतीचा आहे त्याला 1280, 1370, 1320 असे आहेत. म्हणजे जिथं जो चोपडा कांदा तुम्ही 2 रुपयाने विकलात किंवा जो 2 नंबरचा कांदा तुम्ही 500 रुपयाला इथं विकला ते त्याचे भाव इथे आहे. बघा आता उत्तर प्रदेशच्या सीतापूर, हरगाव, लहरपूर बाजारामध्ये 1100, 1200, 1150. पश्चिम बंगालच्या बांकुरामध्ये सदरचा जो बाजार आहे तिथे 2000, 2200, 2100 असे बाजारभाव आहे. पश्चिम बंगालच्या बांकुरामधील विष्णुपूरचा जो बाजार आहे तिथे 1200, 1800, 1700. पश्चिम बंगालच्या हुगळी जिल्ह्यात चंपाडंगा बाजारामध्ये 1600, 1700, 1600. पश्चिम बंगालच्या हुगळी जिल्ह्यातील कालीपूर बाजारामध्ये 1500, 1700, 1600. हुगळी जिल्ह्यातली शिवराफुली बाजारामध्ये 1400, 1800 आणि 1600 असे बाजारभाव आहे. नदियामधील करीमपूर म्हणजे पश्चिम बंगाल नदिया करीमपूर बाजार 1800, 1900, 1850. पश्चिम बंगालच्या नदियामधला नदिया बाजार 1900, 2100 आणि 2000. पश्चिम बंगालमधल्या वर्धमान जिल्ह्यामध्ये, पश्चिम वर्धमान जिल्ह्यामध्ये आसनसोलमध्ये 1700, 1850 आणि 1800. दुर्गापूरमध्ये पश्चिम वर्धमान जिल्ह्यामध्ये 1700, 1850, 1800. पश्चिम बंगालच्या धूपगुंडी म्हणजे जलपाईगुडी नावाच्या भागात 2100, 2300, 2200 आणि जलपाईगुडी सदर या बाजारामध्ये 2100, 2300, 2200. उत्तराखंडच्या देहरादूनमध्ये 1600, 2200, 1800. सर्वात कमी भाव 800 रुपये अहमदाबाद गुजरातमध्ये किमान बाजारभाव. सर्वाधिक कमाल बाजारभाव कांचनपूर त्रिपुरामध्ये 2900 आणि सरासरी सर्वाधिक बाजारभाव त्रिपुरामध्ये 2400, 2700, 2400 ते 2700 असे आहेत. एकूण मी तुमच्या पुढे या सगळ्या गोष्टी ठेवल्या. तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच आहे की आवक वाढल्यानंतर बाजारभाव घट्ट आहेत असं सगळीकडे जे नॅरेटिव्ह सेट केलं जातं, मग आवक वाढल्यानंतर बाजारभाव घटलेले आहेत तर मग सर्वसामान्य ग्राहकांना मुंबईला, दिल्लीला किंवा आणखी पुण्यामध्ये, बंगलोरमध्ये हे बाजारभाव कांद्याचे महाग काय आहेत हा प्रश्न कधी विचारला आहे? माझ्याकडची माहिती केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयाच्या वेबसाईटवरून अधिकृतपणे घेतलेली आहे बाजारभावांची. उरलेली माहिती ही कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून मिळालेली आहे आणि त्या त्या बाजार समित्यांमधून मिळवलेली आहे. या संदर्भात आता तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये खरीपाची परिस्थिती कशी असेल खरीपामध्ये किती कांदा येणार, रब्बीचा कांदा तर 2च महिने पुरणार आहे, खरीपाचा किती पुरणार आहे, हे सगळं डिटेल बारकाईनं बघायचं असेल तर बहुतेक 1 ते 2 दिवसात मी खास मेंबर लोकांसाठीच व्हिडिओ करणार आहे. अतिशय अभ्यासपूर्ण व्हिडिओ, बारीक बारीक माहिती जमा करून ठेवलेली आहे. त्यासाठी तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक करावं लागेल. अनेक जणांना या संदर्भातले सप्टेंबरचे बाजारभाव कसे असतील, ऑगस्टचे कसे असतील या संदर्भातला संदर्भ म्हणून उपयोग झालेला आहे. ICAR असेल किंवा राष्ट्रीय फलोत्पादन संस्था असेल, या सगळ्यांनी किंवा कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ असतील किंवा कृषी विद्यापीठाचे कृषी अर्थशास्त्राचे तज्ज्ञ असतील, या सगळ्यांनी वेळोवेळी कांद्याचे बाजारभाव काढण्याचा आणि बाजारभावाचे वेगवेगळे अंदाज करून बाजारभावाचा एक विशिष्ट अंदाज लावता येतो का असे प्रयत्न केलेले आहेत. मात्र त्यासाठी आपण स्वतः शिकलेलो पाहिजे आणि आपल्याला त्यातलं कळायला पाहिजे. तुमच्या सुदैवानं ही सगळी माहिती या सगळ्या याच्यातनं कृषी पत्रकारितेच्या माध्यमातून मी तुम्हाला देऊ शकतो. हेच कारण आहे की शेतकऱ्यांना या सगळ्या याची माहितीची जी आवश्यकता आहे आणि त्याचा लाभही होत आहे आणि फसवणुकीपासून मात्र तुम्हाला सावध व्हावं लागेल. आजच्या पुरतं एवढंच. येणाऱ्या सत्रामध्ये आपण आणखी काही चांगली माहिती बघूया. तोपर्यंत जे नवीन आहे त्यांनी पुन्हा एकदा इथे सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागतच आहे. नमस्कार, सुप्रभात.